कात्यायनी इथल्या डान्स पार्टीवर छापा टाकून करवीर पोलिसांनी 6 नृत्यांगनांना ताब्यात घेतलं होतं. न्यायालयानं त्यांची रवानगी तेजस्विनी वसतिगृहात केली होती. 20 ऑगस्टपासून त्या 6 नृत्यांगना महिला सुधारगृहात होत्या. तिथून सुटका होत नसल्यानं त्या 6 जणींनी आज पहाटे हाताच्या मनगटाची शीर कापून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना तातडीनं CPRमध्ये दाखल करून उपचार करण्यात आले. त्यानंतर आज दुपारी त्यांना पुन्हा वसतिगृहात पाठवण्यात आलं.
कात्यायनी इथल्या एका फार्म हाऊसवर करवीर पोलिसांनी छापा टाकून 6 नृत्यांगनांना अटक केली होती. न्यायालयानं त्या नृत्यांगनांची तेजस्विनी वसतिगृहात रवानगी केली होती. गेल्या 55 दिवसांपासून त्या 6 जणी वसतिगृहात आहेत. न्यायालयाकडून सुटका होत नसल्यानं त्या नैराश्यात होत्या. अशा परिस्थितीत आज पहाटे त्या 6 जणींनी हाताच्या मनगटाची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर वसतिगृह प्रशासनात खळबळ उडाली.
की पोलिसांनी सापळा रचून तिथे रेड पाडण्यात आली व या 6 मुलींना पीडित महिलामध्ये तेजस्विनी सुधारगृहामध्ये, महिला सुधारगृहामध्ये टाकण्यात आलं आणि जवळपास आता 2 महिने होऊन राहिले यांना तारखावर तारखा, तारखावर तारखा, तरीसुद्धा आतापर्यंत सुटका मिळाली नाही. आता काल तारीख होती, कालही कोर्टाने आणखी समोरची तारीख दिली, आम्हाला 29-30 तारीख दिलेली आहे. तर मुलींनी फ्रस्ट्रेट होऊन त्यांनी स्वतः अटेम्प्ट टू मर्डर, स्वतःचं काम ते जीव देण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. तर शासनाला व पोलीस आयुक्तांना माझी एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना सुटका करून देण्यात यावी.
त्या 6 जणींना ताबडतोब CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. वेळीच उपचार झाल्यानं कुणाच्याही जीविताला धोका झाला नाही. दरम्यान आज सायंकाळी त्या 6 जणींना पुन्हा तेजस्विनी महिला वसतिगृहात पाठवण्यात आलंय. पण या प्रकाराची आज Kolhapur आत प्रचंड चर्चा झाली.